हम्म. इकडे बघ, हो फ्रेंड्स आले हो. हाय फ्रेंड्स, दृष्टी हाय कर.
मम्मा सोना टिका.
हो हाय कर. बघा दृष्टी काय बनली आज, पोलीस बनली.
मम्मा मम्मा ही झाकणात नाही बाबा नाही येत.
हा हो का, पोलीस बनली. हो पोलीस चोराला पकडती. चोर कुठे कुठे दृष्टीचा चोर कुठे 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 कुठे? <laughs> अरे कॅप कुठे गेली? कॅप दृष्टीला
मम्मी झाकण कोणते?
कॅप टाकली इकडं. नको खोलू, खराब होईल ते. दृष्टी बघा कशी मस्ती करते, पोलीस बनली आहे. खराब होतं शर्ट, शर्ट खराब होतं. ट्रॅक्टर बघितला का ग तू? कुठे ट्रॅक्टर? तो रोडला चालला आहे का? दिसला का तुला?
टाकून जाऊस मम्मा तू खा टाकून जाऊस मम्मा.
हम्म.
मम्मा ती सगळं कपडे घालून टाका.
होय, मग कशाला करते घाण तू? घाण करू नको, घाण नको करू दृष्टी. घाण होईल का नाही आपले कपडे? drushti police बघा कशी करते.
ही काय?
काय आहे ते? टीका.
ही मामाचा टिका, ही माझा टिका.
होय, दोन दोन टीका आहे दृष्टीकडं. बघा दृष्टीने किती टीका लावलाय तिच्या गालाला, कपाळाला. है ना दृष्टी?
मामा मला टिका पडून
टीका पडून
कोणी माझा टिका माती तो सुते
उचल उचल उचल.
सगळं मातीची बॅग लागली.
चिवॅक लागले. फ्रेंड्स आहेत का बघ बरं, हाय कर बरं दृष्टी. हाय फ्रेंड्स, आहे का दृष्टी बरोबर बोलायला या.
मला थोडं
बघा दृष्टी काय बनली, पोलीस. पोलीस बनवून चालली चोराला पकडायला. चोर कुठे दृष्टी? मामा चोर आहे? काय चोरलं तुझं? काय चोरलं मम्माने?
मम्माने सोनं टिका,
टीका. <laughs> दृष्टीचा टीका चोरला मम्माने. मग मम्माला पकडणार? हं? होय दृष्टी,
माती टिका सोनं.
टीका चोरला.
ही काय आहे?
ही दृष्टीचा टीका आहे.
हा ही काय आहे?
टीका टीका, लाल टीका, लाल
हा ही पिंक टिका.
लाल आहे, पिंक नाही,
पिंक नाही का?
लाल आहे, लाल.
नाही.
हम्म.
नाही. ही काय आहे?
ती ब्लॅक काळा टिक्का.
हा कर्नाटका.
हे दृष्टीचा, ती रेड लाल टिक्का,
ही काय? नाही टिका. ही काय?
ब्लॅक काळा टिक्का.
ही माझ्या, ही मामाच्या.
हा
ही काय आहे?
ती टिका आहेत दोन दोन टिका. पोलीसकडे दोन दोन टिका आहेत. बघा दृष्टीकडे दोन दोन आहेत.
असं करायचं.
असं करायचं. तू पोलीस बनली का ग दृष्टी?
असं करायचं,
हम्म
असं करायचं,
होय.
असं करायचं नाही, असं करायचं, असं करायचं नाही, असं करायचं.
हम्म हाय फ्रेंड्स कर. हम्म
कोणी टीका आहे दोन दोन.
पोलीसकडे दोन दोन टिका आहे. हा कशा आहेत दोन टिका पोलीसकडं?
मामा ही माझ्या टीका खाणं नको, ही मामाच्या टीका खाणं नको.
हा
सांडल सांडल सगळी फुटून जाईल.
सांडल फुटून जाईल.
हम्म.
बर. हम्म.
मम्मा हे बघ दोन दोन टीका.
हा दृष्टीकडे दोन टिका आहेत बघा फ्रेंड.
पापी नेनो पापी नेनो पापी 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 नेनो पापी पापी नेनो पापी नेनो.
हा बघा फ्रेंड, दृष्टी कशी मस्ती करते पोलीस बनून.
मम्मा ती दीदी घेणार बायकून बायकून घेणार दीदी.
हा होय. पोलीस कार कशी वाजते ग?
हम्म
पोलीस कार कशी वाजते? तर तुला हॅलो करते फ्रेंड, हॅलो करते बघ. हाय कर ग दृष्टी. Hi hello.
हा नो ही माझ्या टीका, ही माझ्या टीका.
कुठून? आम्ही पुणे जिल्हा, दौंड तालुका.
क्या मैंने मैंने रंगा
हाय कर. Hello cutebaby.
ढंग्या क्या मैंने ढंग्या ढंग्या ते कोणी हातात माती आहे.
Somvi hello cutebaby. तू कर हॅलो बाबू.
वा
वाव cutebaby माती खेळून वाव करतेय. माती खेळते ही बेबी आमची. मामाच्या अंगावर माती टाकते cutebaby. हा पोलीस बेबी. बघ फ्रेंड तुला पोलीस बेबी म्हणतात बघ.
वा ओ
हा आणि वाव करते माती टाकून. वाव
माती टाकते मम्मा ना मी.
नाही टाकू.
वा
दृष्टी हाय कर ग फ्रेंडला. तर तुला म्हणतात पोलीस झाली तू. आणि तुझा चोर कुठे?
Happy birthday.
Happy birthday police, happy birthday कर. हे दृष्टी, दृष्टी तुला जायचं का फिरायला?
हम्म.
हा?
बाबा जायची नाही मला.
कुठं जायचं?
बाबा क
बाबाकडे जायचं. बाबाकडं.
हम्म.
बाबा कुठे गेले?
तिथं तिथं थांबले.
कुठे?
तिथं थांबले.
हॅपी डेज पार पारुल काळे, हॅपी डेज. हा, हॅपी डेज दृष्टीचे.
बापा आले कुठून बसून? मम्मा हे बघ बाबा आले.
मॅम नमस्ते बोलना अ, चाहता हूँ बेबी को. ओके.
मम्मा हे बघ पापा आले कुठून?
हाँ.
हम्म. नाही, मी नाही झालं.
ओके. You baby like कर दिया जी.
हा काय?
पंजाब तो ओके, Thank you like करने के लिए.
चक्कर नाही आणि बाप. हम्म.
Thank you. दृष्टी तिकडे बघ.
मम्मा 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 कोणाने?
हम्म. चहा ना बघते.
मम्माचा मम्मा मम्माचा टेम्पूचा. हा मम्मा मम्मा.